हाय फ्रेंड्स आय वेलकम यू टू माय यूट्यूब चॅनल आजच्या या व्हिडिओच्याद्वारे आपण इयत्ता आठवी uh, स्कॉलरशिपचा जो आज पेपर झालेला आहे त्यामध्ये इंग्रजी विषयाचा पेपर अभ्यासणार आहोत चला तर मग हा पेपर आपण या पेपरचा अभ्यास करूयात फर्स्ट क्वेश्चन बघा चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह फॉर इनडायरेक्ट स्पीच वी आर ऑर्फन्स दे आन्सर्ड आन्सर क्रमांक दोन असेल बघा दे आन्सर्ड दॅट दे वर ऑर्फन्स सेकंड बघा रीड द रिडल अँड चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह व्हॉट इज द फुल ऑफ होल्स बट स्टील होल्ड्स वॉटर तर आन्सर असेल बघा स्पंज ऑप्शन नंबर चार द वर फॉर्म ऑफ ॲडिशन इज ॲड असेल बघा पहिलं ऑप्शन चौथं बघा अलास शी डाईड ऑफ हंगर पर्याय क्रमांक चार असेल पाचवा क्वेश्चन बघा नेम द विलेज वेअर अ बिग फोसाईल ऑफ अ डायनासॉर फाउंड लोदाई ऑप्शन क्रमांक फोर असेल बघा त्यानंतर सहावा प्रश्न बघा फाइंड द नंबर ऑफ नाउन्स इन द फॉलोविंग सेंटेन्स तर या सेंटेन्समध्ये पाच नाउन्स आहेत बघा ओके त्याच्यानंतर सातवा प्रश्न बघा चूज द करेक्ट पेअर ऑफ होमोफोन्स टू गेट मिनिंगफुल सेंटेन्स ही सेंट मी अ मेल अँड टोल्ड देर इज अ गिफ्ट पार्सल ऑफ सेंट बॉटल्स पर्याय क्रमांक एक आठवा बघा आठवा प्रश्न रीड द फॉलोविंग अँड फाईंड आउट द नंबर ऑफ इम्परेटिव्ह सेंटेन्सेस इन इट याच्यामध्ये इम्परेटिव्ह सेंटेन्सेस तीन आहेत बघा त्यानंतर चूज टू करेक्ट ऑप्शन्स अवॉइड टू मच यूज ऑफ मोबाईल फोन्स अँड दोन ऑप्शन्स बरोबर शोधायचे आहेत सेव्ह युअर टाइम एक असेल आणि बी सेव फ्रॉम हाय प्रॉब्लम दुसरं आणि चौथं दहावा प्रश्न बघा दरमेंट इज गिवन फॉर द पोस्ट ऑफ टीचर अकरावा प्रश्न द लास्ट डेट ऑफ ऍप्लिकेशन इज फिफ्टीन्थ जून टू थाउजंड ट्वेंटी थ्री कंप्लीट द सेंटेन्स बाय यूजिंग द करेक्ट फॉर्म ऑफ वर्क टू गेट सिंपल फ्युचर टेन्स यू विल गेट गुड मार्क्स पर्याय क्रमांक एक नंतरचा प्रश्न पहा वी हॅव द टेक्नॉलॉजी टू डिस्ट्रॉय द प्लॅनेट अकॉर्डिंग टू हॉकिंग चौदावा प्रश्न बघा चूज इन करेक्ट अल्टरनेटिव्ह टू कम्प्लीट द फॉलोविंग डायग्राम वर्ल्ड्स टुडेज चॅलेंजेस यामध्ये रॉबरी हे चुकीचं आहे बघा म्हणजे ते नाही आहे त्यामुळं पर्याय क्रमांक तीन असेल त्याच्यानंतर पहा चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह इट इज फाय टू इट इज फाय टू इलेवन ओ क्लॉक द स्कूल बेल बिल्डरिंग आफ्टर ट्वेंटी मिनिट्स दॅट मीन्स ॲट क्वार्टर पास्ट इलेवन सोळावा प्रश्न गिवन बिलो आर वर्ड्स चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह विच इज अ पॉझिटिव्ह डिग्री बघा आन्सर असेल नो अदर ड्रामा इन संस्कृती इज ॲज गुड ॲज शाकुंतल सतरावा प्रश्न बघा आकाश वॉज सो ॲक्टिव्ह अँड एन्थुझियास्टिक ही ऑलवेज डीड इज होमवर्क इन अ जीफी इन अ जीफीचा अर्थ आहे व्हेरी सून अठरावा बघा वेन आय मेट माय ग्रँड मदर आफ्टर लाँग टाइम वी रिकलेक्ट माय चाइल्डहुड मोमेंट्स रिकलेक्ट ऐसी अर्थ है रिमेम्बरिंग दास्टर पुढचा प्रश्न पहा चूज द करेक्ट अल्टरनेटिव सुश्रुता वॉज अ ब्राइट स्टूडेंट बघा बीसवा प्रश्न बघा व्हाट टास्क शलिहोत्रा गिव टू सुश्रुता टू फाइंड आउट थ्री थिंग्स चूज द करेक्ट अल्टरनेटिव हाउ लॉन्ग अ पीरियड डिड शलिहोत्रा अलाउ टू फाइंड द मिसिंग थिंग्स अ वीक असेल बघा त्याच्यानंतर चूज द टू करेक्ट ऑप्शन्स फॉर द अंडरलाईन वर्ड फ्रॉम द गिव्हन अल्टरनेटिव्ह धिस इयर देर इज अ ग्रेट लॉस फॉर इंडिया दॅट पॉप्युलर सिंगर लता मंगेशकर पास्ट अवे तर बघा दोन ऑप्शन्स ज्या असतील त्या वर्ड्सची सिमिलर या ठिकाणी फेमस आणि व्हेरी वेल नोन त्याच्यानंतरचा प्रश्न माय फादर वॉज गिव्हन अ जीप बाय द गव्हर्नमेंट ॲक्टिवाईज काय असेल द गव्हर्नमेंट गेव अ जीप टू माय फादर त्यानंतर बघा चोवीसावा प्रश्न जो आहे त्याचा पर्याय क्रमांक चौथा असेल ई असेल बघा त्या ठिकाणी लेटर आपल्याला इन्सर्ट करावं लागेल आणि पंचवीसावा प्रश्न बघा चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह टू फ्रेम अ मिनिंगफुल क्वेश्चन व्हेअर डीड पीपल मीट हिम थँक्स फॉर वॉचिंग द व्हिडिओ अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल जर्नी ऑफ इंग्लिशला आजच सबस्क्राईब करा थँक्यू